प्रचार संपत आहे, त्याच्यामुळे आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. आणि विषय हाच आहे की आमचा पंधरा दिवसामध्ये जो प्रचार झाला आणि जे आम्हाला लोकांकडून रिस्पॉन्स मिळाला तो खूपच छान होता आणि याच्यातून आता नक्कीच आपला विजय आहे असं आम्हाला वाटतं, ठाम विश्वास आहे. तसंच आता आपले जे विषय आहे जाहीरनामाचे तेही आम्ही सांगितले आपल्या पत्रकार सभेमध्ये आणि त्या विषयावर घेऊनच आम्ही आता पुढे चाललो आहोत. जनतेला विकास पाहिजे. जनता आता असं नाही की मतं विकत घेऊन देणार असं होणार नाही आहे. भले तुम्ही किती पैशांचा पाऊस पाडा जनतेवरती, जनता सुज्ञान आहे, सुज्ञ झालेली आहे, त्यांनाही माहिती आहे काय योग्य आणि काय अयोग्य आहे. आमच्यासोबत मशालीची ताकद आज आहे. सोबतच मी अकरा वर्ष झाले जे काम करते माझ्या कॉलनी फोरम म्हणून, जे आपण आतापर्यंत कामं केलेली आहे ती ताकद आपल्यासोबत आहे. मालमत्ता कर आतापर्यंत दोन लाख ऐंशी हजार मालमत्ताधारकांना जो जिजिया कर लावलेला आहे त्याला आम्ही विरोध केलेला आहे. आमची लढाई मुंबई हाय हायकोर्टापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामध्ये जनता आम्हाला ओळखते, तर जनतेसोबत आमच्यासोबत आहे. तसेच मी एकमेव मराठा उमेदवार आहे या पनवेल विधानसभामध्ये, म्हणून मला मराठामध्येही मला मिळतील. आणि आमचे वेगळे वेगळे जे धनगर समाज आहे, बंजारी समाज आहे, उत्तर भारतीय असतील जे मला मानतात तेही माझ्यासोबत आहेत. त्याचप्रकारे इथे जैन समाज आहे, अग्रवाल समाज आहे, शीख आहे, तर हे सर्व सर्व समाज आपल्यासोबत आहोत. त्यांनी पूर्ण आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमचा सकल मराठा समाज एक ग्रुप आहे आणि सोबतच कामोठ्यामध्ये एम्पावर मराठा हा एक ग्रुप आहे. आणि त्या मराठ्यामध्ये त्यांचे अध्यक्ष जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. अध्यक्षांचं नाव भोसले साहेब, ते आपल्यासोबत आहेत. तिथे खारघरमध्ये देशमुख साहेब ते आपल्यासोबत आहेत. आणि एकत्र त्यांची मिटिंग झालेली आहे कामोठ्यामध्ये आणि खारघरमध्ये, पनवेलमध्ये. सर्वांकडून आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. कुठेच नाही, मी ते सांगेन तुम्हाला, जे कोण शिवसेनेचे जिथे गेले ते पण पुढारी नेत्यांच्या सोबतचेच होते. म्हणजे प्रत्येक वेळेस जे पुढारी आहेत, जिल्ह्याचे प्रस्थापित नेते आहेत ते आपल्यासोबत कधी नसणारच आहेत. पण फर्स्ट डे आम्ही सांगितलं होतं साहेबांना की आमच्यासोबत ते नसणार आहेत, तसंच आज झालेलं आहे. तर जे काय नेत्यांनी राजीनामा दिला असेल, राजीनामा दिला नाही, त्यांना पक्षातून काढून काढून टाकलेला आहे. जेव्हा त्यांनी ज्यांनी बाळा पाटील यांचा प्रचार केला त्यावेळेस पक्षाने त्याला राजीनामा त्यांना काढून टाकलं पक्षातून. बाकी पण बाकीचे शिवसैनिक आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. कामोठे शहर प्रमुख असतील, प पनवेल शहर प्रमुख असेल, खारघरचे शहर प्रमुख असतील, सर्वांनी छान काम केलेलं आहे. प्रचारक म्हणून नितीन बानगुडे साहेब आले होते आणि पनवेलला वासुदेव फडके सरांची त्यांची सभा झाली होती.